तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे सेक्टरचा एक स्टॉक ज्याचं नाव आहे I R C T C ह्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो, टॉपपासून हा स्टॉक मित्रांनो एकतीस टक्के ऑलरेडी ह्या ठिकाणी घसरलेला आहे. सो सध्याच्या लेवलवरती आपण विचार करू की हे जे काय व्हॅल्युएशन्स आहेत ते बाय करण्यासाठी योग्य आहेत अथवा नाहीत, किंवा हा स्टॉक आणखीन किती घसरू शकतो ह्याविषयी आपण डिटेल अनालिसिस करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हालाही मिळेल आणि त्यांनाही आर्थिकदृष्ट्या साक्षर होण्यासाठी ह्या ठिकाणी संधी मिळू शकेल. सो चला आता आपण चर्चा करूया I R C टीच्या I R C T सीच्या करंट लेवलबद्दल. सो मित्रांनो बघा, करंट लेवल तुम्ही बघू शकता सातशे एकोणसत्तर रुपये पासष्ट पैसे कालची क्लोजिंग आहे. आता जर ह्याचा मित्रांनो लाईफ टाईम हाय तुम्ही बघितला तर लाईफ टाईम हाय ह्याचा कितीचा होता, आपण ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता अकराशे अडतीस रुपये नव्वद पैसे हा मित्रांनो ह्याचा काय होता, लाईफ टाईम हाय होता. आणि तेव्हापासून आतापर्यंत एकतीस पॉईंट पासष्ट टक्के ऑलरेडी मित्रांनो हा स्टॉक काय झालेला आहे, डाऊन झालेला आहे. सो आता सध्या खरेदी करण्याची उत्तम संधी असू शकते असं सध्या तरी सपोर्ट लेवलनुसार ह्या ठिकाणी दिसतंय, म्हणजे टेक्निकल्सनुसार ह्या ठिकाणी दिसतंय. पण आपण फंडामेंटल गोष्टींचा सुद्धा विचार करूया की ह्यामध्ये इतकी घसरण येण्याचं कारण काय आहे. सो मित्रांनो, अर्थातच एक चांगला स्टॉक आहे, मोनोपॉली स्टॉक आहे. रेल्वे सेक्टरचं जे काही तिकीट बुकिंग असेल, ऑनलाईन तिकीट बुकिंग असेल, कॅटरिंग सर्व्हिसेस असतील, त्या सर्वांचं कॉन्ट्रॅक्ट ह्या कंपनीकडे आहे. सो आता मित्रांनो बघा, ह्या स्टॉकमध्ये घसरण येण्याचं मुख्य कारण काय आहे. आता आपण काय करूया, आता आपण खाली थोडंसं जाऊया आणि क्वार्टरली रिझल्ट्सवर थोडीशी आपण ह्या ठिकाणी काय करूया, नजर टाकूया. सो आता क्वार्टरली रिझल्ट्सचा जर मित्रांनो तुम्ही चर्चा केला तर ह्या ठिकाणी बघू शकता ह्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये जे काही तीन क्वार्टर्स ऑलरेडी झालेले आहेत त्यामधला जर तुम्ही टोटल नेट प्रॉफिट ह्या ठिकाणी बघितला तर त्याचं जे काही टोटल व्हॅल्युएशन आहे ते किती आहे, नऊशे करोड रुपये. म्हणजे आता तीन क्वार्टरमध्ये कंपनीने नऊशे कोटी रुपयांचा ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, नेट प्रॉफिट ह्या ठिकाणी केलेला आहे. आणि आता लास्ट क्वार्टर जे आहे मित्रांनो त्याचे रिझल्ट्स अजून यायचे बाकी आहेत. सो लास्ट क्वार्टर जे आहे मित्रांनो त्याचे रिझल्ट जर आणखीन चांगले आले तर ह्या ठिकाणी कंपनीचं नेट प्रॉफिट आणखीन वाढेल आणि जर तो मागील वर्षापेक्षा जास्त असेल सो डेफिनेटली कंपनी ह्या ठिकाणी ग्रोथ फेजमध्ये असं आपल्याला ह्या ठिकाणी स्पष्ट होईल. आता मागील वर्षी जर तुम्ही बघितला तर नेट प्रॉफिट होता तो किती होता, एक साधारणतः बाराशे कोटी रुपयांचा नेट प्रॉफिट होता. म्हणजे मागील वर्षी जी काही मित्रांनो प्रॉफिट ग्रोथ होती त्यापेक्षा जास्त प्रॉफिट ग्रोथ होणार नाही आहे. म्हणजे स्टॉक जो आहे तो ह्या ठिकाणी एक साधारणतः बाराशे किंवा अकराशे कोटींच्या आसपासचाच प्रॉफिट कमवेल असं ह्या ठिकाणी सध्या तरी वाटतंय बऱ्याचशाच लोकांना. म्हणजे मागील वर्षापेक्षा जर ग्रोथ वाढून आली, ओके, आणि ते सगळं मित्रांनो कशावर डिपेंड आहे, ते ह्या क्वार्टरच्या रिझल्टवर डिपेंड आहे. सपोज करा ह्या ठिकाणी ह्या क्वार्टरच्या रिझल्टमध्ये जर कंपनीने चारशे कोटींचा प्रॉफिट ह्या ठिकाणी पोस्ट केला सो डेफिनेटली मागील वर्षापेक्षा जास्त नेट प्रॉफिट ह्या ठिकाणी ह्या वर्षीच्या बॅलन्स शीटमध्ये मित्रांनो काय केला जाईल, पोस्ट केला जाईल. त्यानंतर स्टॉकच्या प्राईसला मित्रांनो काय मिळेल, ह्या ठिकाणी पुश मिळू शकतो. पण जर मागील वर्षापेक्षा मित्रांनो ह्या ठिकाणी जर नेट प्रॉफिट कमी झाला ह्या फायनान्शियल इयरमध्ये, सो स्टॉकचं प्राईस आणखीन थोडंसं ढासळलेलं आपल्याला पाहायला मिळू शकतं. म्हणजे अर्थातच हा एक टेम्पररी इफेक्ट असणार आहे. त्यामुळे सगळ्या लोकांच्या ज्या काही नजर आहेत मित्रांनो ते डिसेंबर क्वार्टरच्या रिझल्टवरती आहेत. सो माझ्या मते डिसेंबर क्वार्टरचा रिझल्ट मित्रांनो एक साधारणतः चांगला जर आला, म्हणजे तीनशे चारशे कोटींच्या आसपासचा जर नफा या ठिकाणी आला तर स्टॉकचे प्राईस स्टेबल राहतील आणि या ठिकाणी स्टॉकचे प्राईस पुन्हा एकदा वाढतील. पण जर तो आणखीन कमी आला सो डेफिनेटली ऑल ओव्हर जो इयरली स्टेटमेंट आहे त्याच्यावर त्याचा परिणाम होईल, ज्याच्या कारणाने स्टॉकमध्ये आणखीन ह्या ठिकाणी घसरण आपल्याला पाहायला मिळू शकते. पण हा टेम्पररी इफेक्ट असेल मित्रांनो. जरी स्टॉकचं प्राईस खाली आलं तरी मित्रांनो लॉंग टर्ममध्ये डेफिनेटली ह्या स्टॉकला वरच जावं लागेल, ह्यामध्ये काहीसुद्धा द्विमत नाही आहे. आता पीचा जर मित्रांनो विचार केला तर अर्थातच स्टॉकचा जो पी आहे तो एक्कावन्नचा ह्या ठिकाणी पी आहे आणि अर्थातच एक्कावन्नचा पी मित्रांनो ह्या ठिकाणी बिलकुलसुद्धा जास्त नाही आहे. त्याचं कारण काय आहे, मोनोपॉली स्टॉक आहे, आपल्या सेक्टरची एकमेव कंपनी आहे, त्यामुळे ह्याचा पी जरी शंभर झाला तरी काही मित्रांनो फरक नाही पडत. ओके, कारण लॉंग टर्ममध्ये ह्याला डेफिनेटली वरच जावं लागेल. ओके, त्यामुळे मोनोपॉली असल्याकारणाने, कोणती कॉम्पिटिशन असल्याकारणाने हाय जरी पी असला, एकावन्नचा जरी ह्याचा पी असला तरीसुद्धा ह्या व्हॅल्युएशनवरती हा स्टॉक खरेदी करण्यासाठी एक उत्तम व्हॅल्युएशनवरती आहे असं सध्या तरी आपल्याला वाटतंय. ओके, सो येत्या काही दिवसांमध्ये पी आणखीन थोडा कमी होऊ शकतो असं मला वाटतंय, कारण बघा ऑलरेडी स्टॉकमध्ये खूप एक डाऊनफॉल आपल्याला पाहायला मिळत आहे. ओके, चलिए आता ह्या ठिकाणी आपण बघूया की स्टॉकचं व्हॅल्युएशन अजून किती खाली येऊ शकतो. सो मित्रांनो बघा करंट जे काय सपोर्ट लेवल आहे ते सातशे बावन्न रुपयाचं मित्रांनो ह्या ठिकाणी सपोर्ट लेवल मला दिसतंय. ओके, सो ह्या लेवलवरती तुम्ही खरेदी करायला आत्ताचपासूनच ह्या ठिकाणी काय करू शकता, खरेदी करायला सुरुवात करू शकता, कारण आता दहा ते पंधरा दिवसांमध्ये नेक्स्ट क्वार्टरचे रिझल्ट्स येतील, त्यामुळे तुम्ही आता खरेदी करायला सुरुवात करू शकता. आणि जर तुम्ही लॉंग टर्ममध्ये ह्या ठिकाणी जर तुम्ही एक पॅटर्न बघितला टेक्निकल टा टाईम फ्रेमवरती, सो तुम्हाला एक सिमेट्रिक ट्रायंगल पॅटर्नसुद्धा ह्या ठिकाणी दिसत असेल. सो ह्या ठिकाणी हा स्टॉक काय करतोय, सिमेट्रिक ट्रायंगल पॅटर्नचा जो काय ब्रेकडाऊन आहे तो करण्याचा प्रयत्न करतोय. सो हा ब्रेकडाऊन करण्यात जर स्टॉक मित्रांनो यशस्वी झाला सो डेफिनेटली येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला जो काही मित्रांनो ह्या ठिकाणी लेवल ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. मला आता वाटतं जे काही नेक्स्ट इम्पॉर्टंट लेवल असणार आहे ह्यासाठी ते कितीच असणार आहे, एक साधारणतः मला वाटतं जे काही नेक्स्ट इम्पॉर्टंट लेवल आहे ते आपल्याला येत्या काही दिवसांमध्ये पाचशे बासष्ट रुपयापर्यंत लेवल मित्रांनो आपल्याला पाहायला मिळू शकते. अर्थातच हे खूप खालचं लेवल आहे मित्रांनो, पण डेफिनेटली जर हा स्टॉक मित्रांनो ब्रेकडाऊन झाला प्रॉपरली, सपोज करा सातशे अठ्ठावीस रुपयांच्या खाली हा स्टॉक येत असेल किंवा सातशे अठ्ठावीस रुपयांच्या खाली सस्टेन करत असेल हा स्टॉक एका हेल्दी कॅन्डलच्या माध्यमातून, सो आपणाला ते सुद्धा लेवल जे काही मी तुम्हाला आता सांगितलं पाचशे बासष्ट रुपयांचं ते ह्या ठिकाणी काय होऊ शकतं, ह्या ठिकाणी अचीव होऊ शकतं. आता ते सर्वत्र मित्रांनो डिपेंड आहे ह्या क्वार्टरच्या रिझल्टवरती. ह्या क्वार्टरच्या रिझल्टमध्ये काही होऊ दे, फक्त प्रॉफिट जो आहे नेट प्रॉफिट तो तीनशे कोटींच्या वर यायला हवा. ओके, जर तो तीनशे कोटींच्या वर येत असेल नेट प्रॉफिट मित्रांनो, सो डेफिनेटली स्टॉक आपलं प्राईस काय करेल, सस्टेन करेल. पण जर तीनशे कोटींच्या खाली मित्रांनो जर नेट प्रॉफिट येत असेल किंवा त्याच्या दोनशे कोटी किंवा दीडशे कोटी असा जर प्रॉफिट झाला, so definitely all over yearly स्टेटमेंटवर त्याचा परिणाम होईल आणि ज्याच्या कारणाने काय होऊ शकतं मित्रांनो, स्टॉकमध्ये एक मोठा फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो. पण भिण्याची गरज नाही, जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये हा स्टॉक असेल तर तुम्ही होल्ड करून ठेवू शकता. इव्हन खालच्या लेवलला आणखीन तुम्ही हा स्टॉक काय करू शकता मित्रांनो, ॲव्हरेज करू शकता, कारण लॉंग टर्ममध्ये डेफिनेटली एक अपमूव आपल्याला पुन्हा एकदा ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळू शकतो. पण थोडंसंच वेटिंग पिरियड तुमचा जास्त वाढणार आहे, इतकीच ह्यामध्ये काय ती मित्रांनो काय आहे प्रॉब्लेम आहे. ओके, सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.